भीमा नदीचा उगम सह्याद्रीतील भीमाशंकर या डोंगररांगेत होतो व या डोंगररांगेच्या पायथ्याशी असणारी जमीन सुपीक करत ती राजगुरुनगर येथे येते. भीमा नदीच्या या खोऱ्यात वसलेला एक छोटेखानी दुर्ग म्हणजे भंवरगिरी उर्फ भोरगिरी. भोरगिरी भीमाशंकर खांडस हा प्राचीन व्यापारी मार्ग होता. त्या काळी कल्याण बंदरात उतरणारा काही माल या मार्गाने घाटावरती खेड राजगुरुनगरकडे येत असे. भीमाशंकरच्या पायथ्याशी कोकणाच्या बाजूला खांडस गावामध्ये पदरगड तर घाटावरील बाजूला भोरगिरी हे प्राचीन किल्ले या मार्गाचे रक्षण करण्यासाठी त्या काळापासून म्हणजेच प्राचीन काळापासून बांधले गेले. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर या तालुक्याच्या ठिकाणाहून किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या भोरगिरी गावात जाता येते. राजगुरुनगर हे पुणे नाशिक महामार्गा रस्त्यावरून चाकणपासून साधारण 10 किलोमीटरवरती आहे. राजगुरुनगर ते भोरगिरी हे अंतर साधारण 50 किलोमीटर इतके आहे. राजगुरुनगर येथे डावीकडे वळून चासकमान वाडा या गावावरून टोकावडे मार्गे जाणारा रस्ता भोरगिरी गावात जातो. इथून पायवाटेने भीमाशंकर फक्त 6 किलोमीटर अंतरावरती आहे. भोरगिरी हे दोन वाड्यांचे लहानसे गाव असून गावाच्या उजव्या बाजूच्या टेकडीवरती असलेला लहानसा भोरगिरी किल्ला, त्यावरील कातळ खोदलेल्या गुहा आणि भगवा ध्वज यामुळे सहजच नजरेस पडतात. गावात शिरतानाच भीमा नदीच्या काठावरती मूळ गर्भगृह कायम ठेवून नव्याने बांधलेले कोटेश्वर शिवालय दिसते. शिवालयाच्या आवारात अनेक कोरीव दगड विखुरलेले आहेत. यात मंदिराचे खांब, भारवाहक, कीर्तिमुख, विरगळी, कळसाचा आतील भाग तसेच दोन शरभ शिल्प देखील पाहता येतात. पारावरती मनुष्य आणि वाघाचा युद्ध प्रसंग कोरलेला शिल्प ठेवलेले आहेत. विखुरलेल्या या अवशेषावरून मंदिराच्या भव्यतेची कल्पना करता येते. साधारण 9व्या ते 10व्या शतकात शिलाहार वंशीय झंझ राजाने जी 12 शिवालये बांधली 12 नद्यांच्या उगमस्थानी, त्यातील एक म्हणजे भोरगिरी उर्फ भवरगिरी गावातील हे कोटेश्वर शिवालय. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवपिंडी असून गाभाऱ्याबाहेर गणपतीची एक आगळे वेगळे शिल्प आहे. जेमतेम 1.5 फूट उंचीच्या उभ्या असलेल्या या गणेश मूर्तीच्या कमरेखालील बाजूस मुलींच्या स्कर्टप्रमाणे किंवा वस्त्राप्रमाणे शिल्प कोरलेले आहे. चतुर्भुज गणेशाच्या उजव्या हातात परशु असून डाव्या हातातील फळावरती गणपतीची सोंड टेकलेली आहे.
गडावरील गुहेत गावातून वीज नेलेली असल्याने या खांबाच्या आधारे गडावर जाणारी वाट सहज कळून येते. गावातून अर्ध्या तासात आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचतो. पायथ्याशी वन खात्याने निवारा बांधलेला असून गडावर जाणारी वाट खोदून प्रशस्त केलेली आहे. या वाटेवर पायऱ्या बांधण्याचे तसेच लोखंडी कठडे उभारण्याचे काम संपूर्ण झालेले आहे. डोंगर डावीकडे ठेवून वळसा मारत गडाची वाट वर जाते व आपण गडाखाली असणाऱ्या दोन गुहांच्या पहिल्या टप्प्यात येऊन पोहोचतो. गुहेचे एकंदरीत खोदकाम आणि आतील रचना पाहता या बौद्ध भिक्षुकांसाठी खोदलेल्या लेण्या वाटतात, पण नंतरच्या काळात त्याचे रूपांतर देवस्थानात झाले आहे. पहिली गुहा ओसरी, गर्भगृह अशी दोन भागात विखुरलेली असून ओसरीच्या दोन्ही बाजूला पाण्याची कोरडी पडलेली टाकी आहेत. आतील गुहा चार खांबावर तोडलेली असून आत अलीकडील काळामध्ये देवीची मूर्ती बसवलेली आहे. ही गुहा खूप मोठ्या प्रमाणात पाझरत असल्याने आत गुडघाभर पाणी जमा झालेले आहे. सध्या पिण्यासाठी हेच पाणी वापरले जाते. गुहेच्या बाहेरील बाजूस डाव्या बाजूच्या कोरड्या टाक्याशेजारी पिंडी व नंदी आहे.
या गुहेच्या पुढे एक अर्धवट खोदलेली गुहा असून त्याच्या पुढे दुसरी गुहा आहे. ही गुहा प्रशस्त असून गडावर राहण्यासाठी योग्य ठिकाण आहे. ही गुहा देखील ओसरी आणि गर्भगृह अशी दोन भागात विभागलेली असून बाहेरील ओसरी चार खांबावर तोललेली आहे. गर्भगृहात शिवलिंग असून बाहेरील भिंतीवरती नागशिल्प कोरले आहे. याच गुहेमध्ये जमिनीवरती कातळ शिल्प आपल्याला पाहता येते. ही कातळ शिल्प गेल्या काही वर्षातच त्याची नोंद केलेली आहे किंवा ती लोकांना समजलेली आहेत. या ठिकाणी आपल्याला मोर आणि वाघाचं शिकार करतानाचं किंवा पळतानाचं आपल्याला कातळात कोरलेले चित्र पाहता येते. गुहा पाहून झाल्यावरती मागे फिरायचे व आल्या वाटेने डोंगर चढायला सुरुवात करायची.
कचरा गोळा करताय का? कुठून आले तुम्ही?
पुणे. शिवयोगी संघ आहे आमचा.
हां,
सो आम्ही गड किल्ले जे असतात ना त्यांची स्वच्छता करतो आणि सोबतच आता बेसिकली अवेअरनेस आहे. आम्ही फक्त कचरा गोळा करायला नाही तर कचरा होऊ नये याच्यासाठी आपण काळजी घेतो.
तुम्ही किती जण आलात?
आत्ता आम्ही 4 जणच आहोत, पण आमचा ग्रुप आहे लाईक 10-15 जणांचा आहे.
प्रत्येक किल्ल्यावर असंच करता, किल्ला फिरता फिरता कचरा गोळा करायचा.
हो, किल्ला किल्ला फिरतो आम्ही. हो, दर आठवड्याला.
चांगलं आहे. नाव काय तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर. हा अमेय मुसमाडे, हा बेसिकली हा म्हणजे फाउंडर आहे शिवयोगीचा. आणि हे सॉरी तुझं नाव घे, हर्षित, सॉरी.
हर्षित हर्षित.
आणि हे शिवदत्त.
सगळे पुण्यातूनच आले.
हा,
शिवयोगी संघ आहे, तर आम्ही सगळे त्यातले मेंबर्स आहोत.
मग आता तुम्ही भोरगिरीच करणार आहे का? म्हणजे भीमा भोरगिरीच.
आज भोरगिरी आहे. हा, भोरगिरी टू भीमाशंकर एक प्लॅन आहे, पण त्याला एक साधारण पूर्ण ओव्हरनाईट जातो ना तो प्लॅन, कचरा गोळा करायला वगैरे वेळ लागेल. सो तो पुढे प्लॅन आहे जेव्हा लोक असतील चांगले.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. तुमचं नाव?
सूरज कपाळे. चांगले, म्हणजे रस्ता सोडून पण तुम्ही खालचा पण कचरा गोळा करताय.
कारण रस्ता सोडून कचरा टाकतायत म्हटल्यावर जायला तर लागणारच.
खूप
रस्त्याने चालता चालता लोक बाजूला टाकून देतात कचरा.
हा,
पिलं पाणी, फेकली बाटली.
ते काय खाली बाटली. शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
thank you.
वाटेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये कातळात कोरलेल्या काही पायऱ्या आपल्याला कोसळलेल्या तटबंदीतून पुढे घेऊन जातात आणि आपला गड प्रवेश होतो. भोरगिरी किल्ला समुद्रसपाटीपासून 2058 फूट उंचावर असून आयताकृती आकाराचा आहे. हा किल्ला 4 एकर परिसरात दक्षिणोत्तर पसरलेला आहे. पायथ्यापासून मात्र याची उंची साधारण 450 फूट असावी. गडावरती प्रवेश केल्यावरती समोरच एक भले मोठे कोठार दिसून येते. ते कोठार समोरील बाजूस 3 भागात विभागले असून त्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला कोरलेली 2 पाण्याची टाकी आहेत. यातील डाव्या बाजूच्या टाके कोरडे असून उजव्या बाजूच्या टाक्यात पिण्यायोग्य पाणी आहे. कोठारावरती एका भागात विरगळ ठेवलेली आहे. हे कोठार पाहून उजव्या बाजूला गड प्रदक्षिणेला सुरुवात करायची. वाटेच्या सुरुवातीला एका झाडाखाली ठेवलेला 2 चौकोनी व एक गोलाकार पिंडी व एक मूर्ती दिसून येते. या मूर्तीच्या पुढील बाजूने एक पायऱ्यांची वाट खाली दरीत उतरताना दिसते. या वाटेने खाली उतरल्यावरती उजवीकडे कातळात खोदलेल्या पायऱ्या व 2 गुहा पाहायला मिळतात. उजवीकडे कातळात खोदलेल्या पायऱ्या व 2 गुहा पाहायला मिळतात. यातील एका गुहेत पाणी साठलेले असून गुहेबाहेर एक शिल्प ठेवलेले आहे. दुसरी गुहा मात्र मोठ्या प्रमाणात माती साचून बुजलेली आहे. या गुहा पाहून परत वरील वाटेवरती आल्यावरती वाट पुढे डाव्या बाजूला खाली उतरते. तिथे उद्ध्वस्त तटबंदी व प्रवेशद्वाराचे अवशेष पाहायला मिळतात. येथे झाडीत वाढलेल्या प्रवेशद्वारावरील व्याघ्रशिल्प दिसून येते. या दरवाजातून गडाखाली उतरणारी वाट निगडाळे मार्गे भीमाशंकरला जाते. येथून पुढे जाणारी वाट संपूर्ण गडाला वळसा घालत आपण जेथून सुरुवात केली त्या कोठाराकडे जाऊन संपते. या वाटेवर आपल्याला खडकात खोदलेल्या एकूण 11 पाण्याची टाकी दिसून येतात. यातील काही खांबटाकी व जोड टाकी असून 7 टाक्यामध्ये पाणी आहे तर 4 टाकी सुकलेली आहेत. यातील शेवटच्या टाक्यावरती एक लहानसे शिवलिंग कोरलेले आहे. या वाटेवर किल्ल्याची काही प्रमाणात शिल्लक असलेली तटबंदी व 2 बुरुज आहेत. या बुरुजाच्या वैशिष्ट्य म्हणजे हे दोनही बुरुज चौकोनी आहेत. किल्ल्याच्या मध्यभागी असलेल्या उंचवट्यावर एक खोदीव टाका आहे.
तसेच एका जोत्याचे अवशेष असून दिसून येतात. वन खात्याने येथे देखील एक निवारा बांधलेला आहे. गडावरून भीमाशंकर अभयारण्याचा दूरवर पसरलेला परिसर व भीमा नदीचे पात्र दिसते. किल्ल्याचा एकूण आकार पाहता हा टेहळणीचा किल्ला असल्याचे जाणवते. गडाचा आकार लहान असल्याने गडफेरीला एक तास पुरेसा होतो. पावसाळ्यात प्रचंड वेगाने वाहणाऱ्या पाण्यामुळे या पात्रात रांजण खळगे तयार झाले आहेत. कागदपत्रात या गडाचा उल्लेख नसल्याने गडाचा इतिहास फारसा ज्ञात नाही. श्रावण महिना म्हणजे मांगल्याचे प्रतीक असलेला महिना. या महिन्यात सृष्टीच्या चराचरात चैतन्य संचारलेले असते. या काळात भक्त व्रत वैकल्य करून महादेवाच्या स्वयंभू मंदिरांना भेट देत असतात. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर हे देवस्थान दाट जंगलात असून सुद्धा कायमच भक्तांनी गजबजलेले असते. भीमाशंकरच्या या दाट जंगलामध्ये महादेव शतकानुशतके ठाण मांडून आहे. या पवित्र ठिकाणाहून पुण्यसरिता भीमा नदीचा उगम होतो. अशा या पवित्र भीमाशंकरच्या जटात भीमा नदीच्या काठावर एक शिवपूर्वकालीन किल्ला कित्येक शतके दुर्लक्षित अवस्थेत उभा आहे. भीमाशंकर सारख्या स्वयंभू स्थानाचे कैक वर्ष रक्षण करणारा हा गड म्हणजे किल्ले भोरगिरी. एका बाजूला भीमाशंकरच्या घाटाखालील पदरगड तर दुसरीकडे घाटमाथ्यावरील भोरगिरी हे किल्ल्याची जोड गोळी भीमाशंकर देवस्थानासोबत कोकणातून देशावर होणाऱ्या व्यापारी मार्गावर सुद्धा रक्षण करायची. आज मितीस पदरगड काहीसा अवघड व दुर्गम किल्ला आहे, पण भोरगिरी किल्ला मात्र भीमाशंकर नजीक वाटेवर असल्याने अगदी सहजरित्या पाहण्यासारखा आहे. त्यामुळे भोरगिरी गावातूनच आपल्याला भीमाशंकरने 6 किलोमीटर रस्ता पायपीट करून जाता येते. या मार्गावरती आपल्याला गुप्त भीमाशंकरचे देखील दर्शन होते. इथून भीमा नदी जी मध्येच गुप्त झालेली असते ती पुन्हा प्रवाहित होते आणि इथे असलेला झरा कायम 12 महिने प्रवाहित असतो. या ठिकाणी कातळात कोरलेले शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते, तर काही अनगड देवाच्या मूर्त्या देखील इथे पाहता येतात. तर नक्कीच या भागात आल्यावरती किमान भोरगिरी किल्ल्याला तरी भेट द्यावी. भोरगिरी किल्ल्यावरील कातळ कोरीव अवशेष पाहता हा निश्चितच शिवपूर्वकालीन किल्ला असावा. किल्ल्याच्या छोटेखानी विस्तार पाहता त्याचा उपयोग केवळ टेहळणीसाठी व घाटातून होणाऱ्या व्यापारावर लक्ष केंद्रित करण्यासाठी होत असावा. शिवकाळात या गडाचा जवळपास असलेल्या राजमाची, जीवधन व पदरगड या इतर किल्ल्याप्रमाणे भोरगिरी सुद्धा महाराजांच्या ताब्यात नक्कीच असणार. आज मितीस भीमाशंकर सारखा इतका सुंदर शेजार लाभलेला असूनही हा किल्ला काहीसा उपेक्षितच आहे. खरं तर श्रावणात भोरगिरी परिसराचे निसर्ग सौंदर्य अवर्णनीय असते. या महिन्यात चोहोबाजूंनी डोंगरावरून कोसळणारे असंख्य प्रपात, खळखळून वाहणारे ओढे नाले, रंगाची मुक्तपणे उधळण करणारी असंख्य रानफुले, हिरवीगार भातखेचरं या सर्व गोष्टींना एका प्रकारचा बहर आलेला असतो. तुम्हालाही जर ही सृष्टीची नवलाई अनुभवायची असेल तर श्रावणाला भोरगिरी किल्ल्याला नक्की एकदा भेट द्या. तुमचा आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही.
चालतं.
शिरूरवरून जाणार ना?
शिरूर नाही, आळे फाट्याच्या अलीकडे.
इकडून जाणार का आळा फाट्यावरून?
मंचर नाही, बेल्ले लागतं मला डायरेक्ट.
बेले हा इकडून शॉर्टकट आहे पुण्यामधून नाही जाणार, इकडून नारायणगाव बेले आणि मधून मग तिकडे तसंच अहमदनगर.
नारायणगाव नंतर मधून शॉर्टकट आहे. पण तुम्ही असं रोज करता का भीमाशंकर ते?
दुकान असतं आयुर्वेदिक दररोज.
नाही, आता जाणार त्यांच्या मार्गे इथून.
हा,
आता इथून कोणत्या मार्गे जाणार?
भोरगिरीवरूनच जाणार.
हा, भोरगिरीवरून पण वाड्या मार्गे का?
यांना मी काय दाखवला ना वाड्यावरून वर जा, वडेगाव वडेगाव हा नारायणगाव, गोडेगाववरून शॉर्टकट जरा
भोरगिरी, वाडा, गोडेगाव, त्याच्यानंतर नारायणगाव.
गोरेगाववरून जा शॉर्टकट.
नारायणगाव जा.
पण तुम्ही काय करता इकडे? भोर दुकान आहे हो, कुठं?
आयुर्वेदिकचं दुकान असतं भीमाशंकर.
भीमाशंकरला.
भोरगिरी खाली राहिले, येळवली वरती राहिले.
आणि राहता कुठं तुम्ही?
येळवलीमध्ये राहतो आम्ही आता, घरीच आपण
घरी गावाला आमच्या.
कुठं गाव?
इकडे बोरगिरी
काय नाव त्याचं?
येळवली.
येड. हा, तिकडे एक रस्ता जातो ना,
हा रस्ता नवीन झाला ना.
तो भयानक रस्ता आहे पण टू व्हीलरसाठी. आता तुम्ही तिथून पण पायी पायी जाणार? म्हणजे मी जेवढं टू व्हीलरने आलोय तेवढं का तुम्हाला शॉर्टकट आहे?
हा, पाय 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 नाही, शॉर्टकट नाही, तोच रस्ता.
तो कच्चा रस्ता ते कमानी पाशीचा.
कसा हा.
नाही, तुम्ही येताना येळवलीवरून आले का बोरगिरीवरून आलं?
भोरगिरीवरून आलो मी ते कमानीतून वरती.
हा इकडून बरोबर तो रस्ता लय खराब हो. इकडून तुम्ही जर आला असं ना वरती तिथे गाडी लावली असती ना असं इकडं येळवलीतून डांबरी रस्ते ना जायला पटकन खाली गेलं असतं निघून.
लक्षात नाही आलं मला, ते गावकऱ्यांनी सांगितलं की.
नवीन रस्ता.